मी आशालता अजय बाबर, प्रभाग क्रमांक 115ची नगरसेविका. माझ्या प्रभागाचं नाव आहे नांदिवली गाव मिलन पार्क. आता सध्या मी या प्रभागात पूर्वी मी गेले 9 सालापासून मी या प्रभागात एक सदस्य, नांदिवली ग्रामपंचायत सदस्य म्हणून होती. सध्या तरी पाण्याची सध्या खूप परिस्थिती वाईट असल्यामुळे आता मी नगरसेविका आता दीड वर्षापासून झाली आहे. पाण्याची समस्या एवढी भेडसावते आणि आमच्या ग्रामपंचायत कारकिर्दीमध्येच आम्ही जलकुंभाचं उद्घाटन केलेलं होतं, भूमिपूजन केलेलं होतं आमच्या संकेश्वर ई विंगच्या शेजारी असलेल्या रिकाम्या प्लॉटमध्ये आरक्षित जागेवरती. पण सध्या त्या जागेवरती आता अनधिकृत बांधकाम चालू झालं आहे. ते मी वेळेवरती चालू होताच मी प्रशासनाला कळवले आहे, पण तरीही ते काम काय अजून अद्याप थांबलेलं नाही आहे, त्याच्यावर काम चालूच आहे. पण जर ते काम जर झालंच तर आमच्या नांदिवलीच्या 112, 113 आणि 115च्या पाण्याची समस्या कधीही ती पूर्ण होणार नाही, सॉल्व्ह होणार नाही. कारण की ती जर जलकुंभ झाली तर आमच्या नांदिवलीचा पूर्ण पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. कालच आमच्या खासदारांशी, महापौरांशी चर्चा झाली या विषयावरती. त्यांनी यावरती सांगितले की आम्ही काय असेल ते आम्ही काहीतरी करून आम्ही ते जलकुंभाची व्यवस्था करू. आता मी त्यांच्यावरती सोडलेलं आहे. प्रशासन काय करते आता याच्याकडे आमचं लक्ष वेधले आहे आणि ती टाकी कशी करून व्हायला हवी हीच आमची अपेक्षा आहे.